Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे ते आजचं दिवसभराचं जे अपडेट आहे ते तुम्हाला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की आपलं जे आझाद मैदान आहे त्या आझाद मैदानावरती आपलं आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये ज्या 17 तारखेला जेव्हा आव्हान केलेलं होतं आणि या आव्हानाच्या वेळेला संपूर्ण विद्यार्थी हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले होते, परंतु ते फक्त एकाच दिवसासाठी थांबलेले होते. आणि यानंतर जी आताची सध्याची कंडिशन जे तुम्ही पाहता, परिस्थिती पाहता, त्या ठिकाणी आता 60 ते 70 विद्यार्थी त्या ठिकाणी फक्त आहेत. मग सरकारवरती प्रेशर आणायचं आहे, सरकारला जेव्हा आपला GR काढायला लावायचा आहे, आपल्या मागण्या मागायच्या आहेत, तर मग या 70 आणि 60 विद्यार्थ्यांना ते हुलकावणी लावतील. सर्व विद्यार्थ्यांना बालाजी चाकूरकर साहेबांचं आव्हान आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण लढाई जी जिंकायची आहे तर आपल्याला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. 2 ते 4 दिवसासाठी आपल्यासाठी राहणं होत नाही, हे त्यांची एक खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. पुन्हा एक सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की आपण जे आहे त्या ठिकाणी उपस्थित झाला होता त्या ठिकाणी ठीक आहे, आपलं अभिनंदन, आपलं धन्यवाद सुद्धा, परंतु जे नेतृत्वधारी आहेत म्हणजे बालाजी चाकूरकर साहेब सोबत अनुप कुमार सर आणि हरिभाऊ राठोड यांच्या माध्यमातून हे जेव्हा आंदोलन पहिल्यांदा उभारलं, दुसऱ्यांदा उभारलं आणि हे तिसरा मोठं आंदोलन आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातूनच ही जी वेळ आलेली आहे ही वेळ मोठी वेळ होती, परंतु आपण त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे ज्या आंदोलन आहे त्या आंदोलनाची दिशा जी आहे ती भरकटत आहे असं आपल्याला वाटत आहे. अजूनहीपर्यंत मुख्यमंत्र्यांनी भेट देतो भेट देतो असं म्हटलं, कालही भेटण्याची वेळ शिष्टमंडळ त्या ठिकाणी जाणार होतं, परंतु त्या ठिकाणी काही भेट झालेली नाही. म्हणजे आपल्याकडे अजूनही दुर्लक्ष केलं जात आहे. जेवढे विरोधक आहेत, ज्या ज्या पद्धतीने आमदार येऊन भेटत आहेत, परंतु त्यातून काही तोडगा निघत नाही आहे. नेमकं याचा वाली कोण आहे हे अजूनही आपल्याला कळलेलं नाही. मग आता हळूहळू बसता बसता हे आता आपले ते किती 15 ते 16 दिवस झालेले आहे, म्हणजे 3 तारखेपासून आजची 19 तारीख, 18 तारीख समजा, आणि याचनुसार आपल्या विद्यार्थ्यांचं पुन्हा पुढे काय हे अजूनपर्यंत आपल्याला समजलेलं नाही. आपण सर्वजण घरी जाऊन बसला, घरी बसल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला GR निघाला तरी आपल्याला फायदा होणार आहे, नाही निघाला तरी काही प्रॉब्लेम नाही, 5 महिन्याचा काळ वाढलेला आहे असं प्रत्येक विद्यार्थ्याला वाटायला लागलं. विद्यार्थी मित्रांनो, ही लढाई तुमच्यासाठीची आहे. चाकूरकर साहेबांचं स्वतः काही प्रशिक्षणार्थी नाहीत, परंतु तुमच्यावर अन्याय होऊ नये, आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी हा विडा उचललेला आहे आणि ते गेल्या 3 तारखेपासून आजही ते ठाम आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था या सर्व गोष्टी नसतानाही काही विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचा सुद्धा विचार करा. आणि आपल्यापैकीच काही विद्यार्थी मात्र या 5 महिने जे वाढ केलेले आहेत त्या 5 महिने वाढ केलेल्या आहेत, 30 ते 38 हजार विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा स्वार्थीपणा आपल्या सर्वांना टाळता आला पाहिजे, टाळला पाहिजे, तेव्हा कुठं आपली लढाई आपण जिंकू, आपल्यावर होणारा अन्याय थांबेल. परंतु आपले विद्यार्थी आपण स्वार्थासाठी जर हे काम करत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, इतरांचं काय? बालाजी पाटील चाकूरकर स्वतःचे नेतृत्व स्वीकारून एवढे दिवसापासून ते काम करतात, त्यांचं काय?
त्यांना फायदा होणार आहे का? ते राजकीय नेते आहेत का? याचा सुद्धा विचार करा. आणि सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा त्यांनी आवाहन केलेलं आहे की लढाई जिंकतपर्यंत काही ना काहीतरी अल्टरनेट तरी तुम्ही जिल्ह्यानुसार तरी त्या ठिकाणी येऊन बसणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय शासनावरती प्रेशर येणार नाही आणि शासन आपल्याला न्यायही देणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. इथून पुढे जर हे आंदोलन संपलं तर पुढे कधीही आंदोलन होणार आहे हे पण त्यांनी बोललेलं आहे. कारण या आंदोलनाची दिशा इथेच जर भरकटत असेल तर ज्या पद्धतीने सांगलीचे जे आपले तुकाराम बाबा आहेत त्यांनी 5 महिन्यासाठी जे भरत साहेब गोगावले यांच्याशी पाठपुरावा करू करू या सर्व गोष्टी केल्या. पहिल्या आंदोलनाचा त्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा मिळाला, दुसऱ्या आंदोलनाचा त्या ठिकाणी पाठिंबा मिळाला आणि तिसरं आंदोलनही त्या ठिकाणी सुरू होतं. या सर्व माध्यमातून सर्व एक व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. मग तुकाराम बाबा यांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना आवाहन करायला पाहिजे आणि आवाहन करून त्यांनी मुंबईच्या दिशेनं वाटचाल करायला लावायला पाहिजे, कारण ते सुद्धा विद्यार्थी तुकाराम बाबाचं जर ऐकत असेल तर त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजे जो संपूर्ण महाराष्ट्रातील जो काही लोंढा आहे विद्यार्थ्यांचा तो तिथं असणं गरजेचं आहे. तरच शासनाला जो आता अधिवेशन सुरू आहे त्या याच्यामध्ये या सर्व गोष्टी दिसणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला न्याय मिळणार नाही. हे काळ्या दगडाची रेष आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा आवाहन केलेलं आहे चाकूरकर साहेबांनी की मी जे लढा करतो, मी ज्या उमेदीनं काम करतो आहे, मी ज्या उमेदीनं तुम्हाला न्याय भेटला पाहिजे म्हणून काम करतोय, मी जेल भरायला तयार आहे, मी जेलात जायला तयार आहे, या सर्व गोष्टी ते बोलत आहेत. परंतु विद्यार्थी मात्र आपले हळूहळू हळूहळू तिथून निघत आहेत आणि एक वेळ अशी येईल की तिथे कोणीच विद्यार्थी राहणार नाही, फक्त एकटे बालाजी चाकूरकर साहेब राहतील. हा सुद्धा विचार करायचा आहे. काल 200 ते 300 विद्यार्थी होते, आज अशी वेळ आहे की 100 ते 70 विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. म्हणून त्यांनी एक निराशा व्यक्त केली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे आणि आपल्याला लढा जर जिंकायचा असेल तर याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून हे आजचं अपडेट त्यांच्या तोंडून बोललेले जे शब्द आहेत ते तुम्हाला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ग्रुपला आहेत, विद्यार्थी ग्रुपवरती मेसेज सुद्धा सोडलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला बघायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण ते मेसेज, तो ग्रुप आपल्या सर्वांसाठी आहे, प्रशिक्षणार्थींसाठी आहे, आपल्या मागण्यांसाठी आहे. जर आपल्याला गरज नसेल तर आपण तुम्ही ठरवा विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला रोजगार 11 महिन्यानंतर रोजगार पाहिजे की नाही, हा सुद्धा तुमचा विचार आहे, तुमच्या स्वतःचा विचार आहे. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर बालाजी साहेब चाकूरकर यांना साथ द्या, इतर नेतृत्वांनी सुद्धा एकत्र येण्यासाठी भाग पडा, त्यांच्याशी संपर्क करा आणि त्याच माध्यमातून पुन्हा मुंबईकडे वाटचाल करा. याच्याशिवाय दुसरा पर्याय नसणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते, या दिशेबद्दल काय वाटते? आपला 11 महिने GR निघेल का? बालाजी चाकूरकर साहेबांची दिशा बरोबर आहे का? ते जे करत आहे ते योग्य आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं किंवा तुम्हाला जर याच्यावर काही वाटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.